हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर इथे मी उकडीचे मोदक बनवायला घेतले आणि गुलाबजाम. तर माझी दीदी आलेली होती सुट्ट्यांना, तर तिला उकडीचे मोदक खायचे होते आणि आधीला गुलाबजाम खायचे होते. ज्या वेळेस आपण गुलाबजाम बनवतो तर ते पीठ दुधामध्ये भिजवायचं, पाण्यामध्ये नाही भिजवायचं. दुधामध्ये भिजवल्यानंतर आहे ना गुलाबजामची टेस्ट एकदम मस्त लागते. तर इथे ना माझे चालले उकडीचे मोदक पण आणि गुलाबजाम पण करायचं काम. आणि त्याच्यानंतर बघा बाहेरचं मस्त असं फ्रेश वातावरण. छोटे छोटे बॉल तयार करून घेतलेत गुलाबजामचे आणि आता ते तेलामध्ये तळणार आहे गुलाबजाम. मी जेव्हा कधी बनवते ना तर गुलाबजाम तेलामध्ये तळते, कारण तुपामध्ये तळलं ना तर आता थंडीचे दिवस आहे किंवा थंडी असो अथवा नसो, पण मग ते काय होतं टाळूला चिटकतात. तर त्याच्यानंतर बघा इथं मस्तपैकी उकडीचे मोदक पण तयार झालेत. सकाळची देवपूजा वगैरे झाली आणि आत्ता हे ना स्तोत्र वाचू राहिले. तर घरामध्ये दररोज हे सकाळी हनुमान चालिसा, गणपती स्तोत्र आणि व्यंकटेश स्तोत्र दररोज वाचल्या जातं. त्याच्यामुळे ना काय होतं, घरातलं वातावरण पण एकदम फ्रेश आणि प्रसन्न असतं. दररोज घरामध्ये देवाचं नामस्मरण होतं. तर बघा मस्त अशी माझी सकाळी सकाळी देवपूजा झालेली आहे.
सुकुमार कुंकुमकार पादपद्मे सूर्यका सरळ आंघोळिका नखे जैसे चंद्रिका घोटी गोटी व सुनीळ आकृत का इंद्रनीळ इंद्रनीळ चेपरीच्या निवळ घागऱ्या वाकेवरता गुजरात सरळ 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 वाकेवरता सोनसळा कटेवरते नाभिजान जेतो ब्रह्म जाता झाला उत्पन्न उदरी त्रैलोक संप्र जया माझे मोक्षाश्रय शोभे पदक पावणे चंद्र आदमुख वैजयंती लख शक्ती जे जे प्रिय गटे विरजती कंकणे कंकणे बहुबटी भोजने कंठे अभिकरण सोय करणे उगले कंठावरते मुख कमळा हनुमटी अत्यंत सुनील मुख चंद्रमा अति निर्मळ भक्त सनळा गोविंदा आदरा आदरा माझे दंतमोती.
घरातले सर्व कामं आवरले, जेवण वगैरे झालं आणि आता मग म्हटलं चला थोडंसं आहे ना बाहेरून फिरून यायचं होतं. माझ्या दीदीला सुट्ट्या लागलेल्या होत्या फर्स्ट सेमिस्टर झाल्यानंतर, तर ती आठ दहा दिवसासाठी घरी आली होती. तर म्हटलं चला तिला जरा एक चक्कर फिरून आणूया. घराच्या कामामुळे ना कुठे बाहेर जायला वेळ मिळत नाही आणि कामातून म्हणजे निघताच येत नाही, घराचं एवढं काम चालू असल्यामुळे. आता थोड्या दिवसाचं काम बाकी आहे.
हो, हॅलो गाईज, तर आता आलेलो आहो आपण मम्मीच्या कॉलेजमध्ये. इथे तिचं सर्टिफिकेट घ्यायचं आहे आणि हे बघा मम्मी इथे उभी आहे आणि आम्ही आज चाललो आहे फिरायला. हे बघा किती छान फूल आहे. मम्मीने इथून काहीतरी घेतलेलं आहे. दाखव काय घेतलंयस तू इथून. पप्पांच्या चष्म्याच्या बॉक्समध्ये हिनी हे काहीतरी कसले तरी बी आहे ते घेतलेत.
आम्ही फिरायला चाललो होतो, तर फिरायला जाताना ना इथं माझं कॉलेज लागते, तर एम एचे सर्टिफिकेट माझे घ्यायचे होते, कॉलेजमध्येच होते, अजून ते काही घेतलेलेच नव्हते. तर मग म्हटलं चला, हे म्हणे जाता जाता सर्टिफिकेट पण घेऊन जाऊ. एम एचे सर्टिफिकेट कॉलेजमध्येच होते आणि बी एचे कॉलेजमध्येच होते. तर सर्व काही सर्टिफिकेट घेतले, सर्व शिक्षकांना भेटलो. आमची दीदी आमच्यासोबत होती, तर सर्व शिक्षकांनी तिला विचारलं तू काय शिकते वगैरे. आणि मग शिक्षकांना भेटल्यानंतर मग आम्ही निघालो आता फिरायला जायला. तर मला एका ताईंचे ना कमेंट आलेले आहे का ताई मला तुमच्या घराचा प्लॅन दाखवा, जे तुमचं राहतं घर आहे ना त्याचा प्लॅन दाखवा. तर सॉरी ताई, बरेच दिवस झाले तुम्ही मला कमेंट केली आहे, पण माझे काही व्हिडिओज येऊ नाही राहिले. तर नक्कीच मी उद्याच्या व्हिडिओमध्ये घराचा पूर्ण प्लॅन दाखवणार आहे. शनिवार रविवार हे सुट्टी असल्यामुळे ना नक्कीच तुम्हाला मी दाखवील का कसा प्लॅन आहे. आणि मग त्याच्यानंतर आहे ना तुम्ही तो प्लॅन बघा, तुम्हाला कसा वाटतो ते, आणि त्यानुसार तुम्हाला घर बांधायचं आहे ना तर तुम्ही बांधू शकता. उद्या मी नक्कीच निवांत तुम्हाला आहे ना सर्व घराचे प्लॅन दाखवील. माझ्याकडे सर्व प्लॅन आहेत घराचे, त्याच्यामुळे मी नक्कीच तुम्हाला दाखवणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये. घर होणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं, तर ते स्वप्न प्रत्येकाला वाटतंय का लवकर सत्यात उतरलं पाहिजे. तर चला आम्ही आलो आहे जिथे फिरायला यायचं होतं ना तिथे. तर बघा इथं मस्त असं पाणी बघा किती छान वातावरण आहे.
आणि इकडे पाणी जाणार.
आणि काय रे मिलिंद, ह्या भिंतीने हे पाणी इथं बंद केलं का अडवलं?
हा मग
हे पूर्ण आतमध्ये पोकळ आहे डॅम, वरून नाही आतमध्ये.
हा
तरी काय गरम पाणी, बापरे हात चटका लागला.
हो सक अहो
किती पाणी जात नाही.
हा हा का, इकडे बघा ना तुम्ही आणि पाणी सोबत दिसू राहिले. बघा असं वाटतंय बर्फच पडू राहिलाय खाली.
फोर्स फोर्स पण खूप असतो ना या पाण्याचा.
फोर्स मग दीदी
खाली बघ ना किती छान दिसतंय बर्फाचा.
हे पाणी बघा कसं पडू राहिलं हे.
आम्हाला कुठे असं बाहेर वगैरे जायला फिरायला वेळ मिळत नाही, काम भले आणि आम्ही भले, पण चला माझ्या दीदीच्या निमित्ताने ना थोडंसं आम्ही पण फिरून आलो, दोन तीन तास फिरून आलो ना तरी पण छान वाटलं एकदम. तर मस्त आता आम्ही पाण्यामध्ये बोटीत बसलेलो आहो. कसं वाटलं?
मजा आली, मजा आली.
मिलिंदने आणलं का?
मिलिंद भाऊने आमची मजा केली काय असं नाही का?
किती गार पाणी लागू राहिलं हे अंगावर पाण्याचे तुषार. कसं वाटलं?
एकदम छान, एकदम जसं का असं कुठं बाहेरच गेलो आपण.
हा, आपल्या तालुक्यात आणि किती जवळ आहे, तरी पण आम्ही पहिल्यांदाच आलो.
हे आपल्या तालुक्यात आहे.
हो, काचेवानी पाणी. कुठपर्यंत पावसाळ्यात पाणी येतं?
हे इथपर्यंत.
हा का, एवढं भरतं आणि इथपर्यंत पाणी येते पाऊस. मी जेवणाचा डब्बा पण घरून घेऊन आले होते. तर आता आम्ही जेवण करतो आणि व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा.